नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत माणुसकीचं जिवंत उदाहरण. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. जात, धर्म, पंथ या सगळ्या चौकटी बाजूला ठेवून फक्त माणूस म्हणून माणुसकी जगणाऱ्या व्यक्तीचं दर्शन मनमाड रेल्वे स्टेशनवर घडलंय. संभाजी ब्रिगेडचे नाशिक ग्रामीण जिल्हा संघटक फिरोजभाई शेख आणि त्यांच्या मुस्लिम बांधवांनी मराठा आंदोलनासाठी रेल्वेनं प्रवास करणाऱ्या मराठा बांधवांची भेट घेतली. त्यांनी केवळ चौकशीच केली नाही, तर अल्पोपहार आणि पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था केली. या संवादात आंदोलनाच्या नियोजनावर चर्चा झाली आणि स्पष्ट संदेश देण्यात आलाय की हा आंदोलन कुणाचं श्रेय घेण्यासाठी नाही, ना कुणाच्या खिशात पैसे भरण्यासाठी. हे आहे संविधानिक हक्कांसाठीचा लढा आणि या लढ्यात फक्त मराठेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र धर्म जागवणारे मावळे जसे फिरोजभाई शेख हेही खांद्याला खांदा लावून उभे आहेत. हे दृश्य दाखवतं की जात धर्म नव्हे तर माणुसकीचं सर्वात मोठं बंधन आहे.
असं म्हणतात ना, मंजिल तो मिल ही जाएगी, भटकते ही सही, गुमराह तो वो लोग हैं जो घर से अभी तक निकले ही नहीं.
अरे वा.
म्हणून दादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलनाची जी सुरुवात केली आणि खरं म्हणजे गणेशोत्सवसुद्धा सुरू झालेले आहे आणि या शांततामय वातावरणामध्ये आमचे मराठा बांधव मनमाड स्टेशनवरून मुंबईकडे रवाना होत आहे. माझ्या अगोदर माझ्या मित्रांनी सर्व कायद्याच्या बाबी सांगितलेल्या आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे का मराठा बांधवाला जर तिथं कोणत्याही पोलीस प्रशासनाने जर धक्काबुक्की केली तर मुस्लिम समाज हा त्यांच्याबरोबर हे त्यांनी समजून घ्यावा. कारण मुस्लिम समाज कसा आहे हे तुम्हाला माहिती आहे. ते आता म्हणतात ना, आता माझी सटकली ना, आता आमची जर सटकली तर मराठा बांधवांबरोबर आहोत. त्यांना कोणत्याही प्रकारचा जर त्रास झाला तर मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर उभं राहील. त्यांना त्यांची जी रास्त मागणी आहे ती रास्त मागणी ती सरकारने मंजूर करावी, एवढंच बोलून मी माझे दोन.
धुळे शहरातील देवपूर कॉलनी परिसरातील नागरिक गंभीर समस्यांनी त्रस्त झाले. या परिसरातील रस्ते, गटारी आणि पथदिव्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाल्यानं नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. वार्ड क्रमांक 1 ते 5 या भागात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून काही ठिकाणी पाणी साचून डबक्याचं स्वरूप धारण केलं आहे. या पाण्यात डास व मच्छर वाढून गंभीर आजारांचा धोका निर्माण झालाय. मात्र डास निर्मूलन फवारणी प्रशासनाकडून केली जात नसल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच रस्त्यांवर पथदिवे नसल्यामुळे अंधाराचं साम्राज्य आहे. रात्रीच्या वेळी नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. या सर्व समस्यांकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष द्यावे, रस्ते दुरुस्त करावेत, गटारी स्वच्छ कराव्यात व पथदिवे लावावेत, अशी मुक्ता आदिवासी महिला मंडळाच्या अध्यक्षा व संपादक डॉक्टर मोनिका शिंपी यांनी मागणी केली आहे. प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष दिलं नाही तर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.